नमस्कार, सह्याद्री न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज संपूर्ण भारतामध्ये राम मंदिर होतं आहे याचा स- जल्लोष सुरू आहे. उद्या अ, मूर्तीचं प्रतिष्ठापना होणार आहे. पंढरपुरातील कारसेवक प्रकाश दादा उत्पात हे त्यावेळी अ, अयोध्येला गेले होते. त्यांच्या पत्नी आपल्यासोबत आहेत. त्यांच्या आठवणी त्या काळच्या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार. दादा ज्यावेळेस अयोध्येला गेले होते, त्यांनी स्वप्न पाहिलं होतं, ते आज स्वप्न पूर पूर्ण होत आहे. काय भावना आहेत ते?
मला आज माझ्या आयुष्यातला हा पण एक सुवर्ण क्षण आहे असं वाटतंय, कारण माझ्या नवऱ्याचं ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे. रामावर त्यांचं प्रचंड प्रेम, हिंदू धर्मावर प्रेम असल्यामुळं त्यांनी कशाचा न विचार करता ठरवलेलं होतं. एक वर्ष अगोदर ठरवलेलं होतं की आपण कारसेवेला जाणार.
बरं. दादांनी अ, आप- अयोध्येला जाण्यासाठी, या सर्व आंदोलनात सहभागी होण्यासाठी त्यांच्या शिक्षक, ते शिक्षक होते, त्यांचा राजीनामा देखील दिला होता. तर अशा परिस्थितीत दादा तिकडे जाणार आणि आपण मुलं होती, संसार प्रपंच हा कसा पद्धतीनं स सांभाळला होता तुम्ही?
माझा पूर्ण विश्वास होता त्यांच्या कामावर, त्यामुळं राम मला काय करू कमी करणार नाही हे पण वाटतच होतं. त्यामुळं मी त्यांना, आम्ही दोघांनी सहमतीनं त्यांना परवानगी दिलेली होती कारसेवेला जायला.
बरं.
त्यांना राष्ट्रीय कार्य म्हणलं की उसळ, त्यांचं रक्त उसळसळायचं अक्षरशः. त्यामुळं सार्वजनिक कामाची आणि ते पण निस्पृहपणे करायची त्यांची मानसिक तयारी होती, पूर्वीपासून आवडच होती त्यांना. त्यामुळे ते मी ॲक्सेप्ट केलेलं होतं की हे असंच आहे आणि हे असं होणार आहे आणि यांना यश मिळणार आहे.
पण त्यावेळी तुम्ही कसं म्हणजे घर कसं चालवलं त्यावेळी? दादा नव्हते, दादांनी राजीनामा दिला तर आपलं मुलांचं भवितव्य होतं.
दाद एक हं, एक वर्षापूर्वीपासून त्यांनी माझी मानसिक तयारी केली होती, मी जाणार आहे, जाणार आहे.
बरं.
आणि त्यांनी त्यावेळेस आपले फंड ग्रॅज्युटी काय मिळेल पंचवीस वर्ष सर्व्हिस झाल्याची, ती आपल्या बायकोला मिळ मिळावी, तिचं काही नुकसान होणे त्या बाबतीत काहीतरी तिला ठेवावं मागं, म्हणून त्यांनी राजीनामा एक वर्षापूर्वी दिला होता. ती सगळी सोय करून ठेवलेली होती. आणि दुसरं आमचा छोटासा व्यवसाय होता, त्यातही मला बसायला धीट केलं होतं त्यांनी. त्यावेळी घराबाहेर बायका बसणं अवघड होतं, पण दादा क्रांतिकारी विचाराचेच होते, बदल करायचा तर स्वतःपासून.
अशी त्यांची तयारी होती. त्यामुळं आम्ही एकमतानंच करत होतो काय जे करायचं होतं ते.
हं.
आणि मलाही खूप आवड होती की काहीतरी करावं माणसानं, आपला प्रपंच सोडून काहीतरी करावं, अशी माझी वृत्ती होती लहानपणापासून.
हं. दादांना तुम्ही घरातूनच पाठिंबा होता.
आमचं माझा पाठिंबा होता आणि जरी नसता तरी ती गेलेच असते, मला माहिती होती.
बरं. म्हणजे आधी आधीपासून तुम्हाला त्याची कल्पना होती.
मानसिक तयारी त्यांनी केली होती माझी. ते सांगायचे तुम्ही स्वावलंबी व्हा, त्याच्यासाठी शिक्षण, त्याच्यासाठी बाहेर जाणं, त्याच्यासाठी तिनं सगळीकडे गेलं पाहिजे, धीट केलं पाहिजे, सगळे व्यवहार कळले पाहिजे, त्यांचा आग्रह होता.
हां. दादांसोबत इथून किती कारसेवक गेले होते त्या काळी? आणि
एकशे सहा जण होते. आम्ही स्टेशनवर सगळे सोडवायला गेलो होतो. प्रत्येकाचे नातेवाईक आले होते, सगळ्यांनी औक्षण केलं होतं.
हो.
आणि त्यावेळेस दादाने सांगितलं आता जगलो वाचलो तर परत म्हणून आम्हाला निरोप देतानाच.
बरं.
माझ्या दोन्ही मुली मी आम्ही होतो.
बरं.
त्यावेळेलाच त्यांनी सांगितलं हात करून.
बरं. म्हणजे काही म्हणजे लखनौमध्ये त्यांना काहीतरी अडवलं होतं असं समजतं होतं आणि दादाच माघारी आले नव्हते.
ला
काय किस्सा आहे तो?
नाही, सगळेजण धर्मशाळेत थांबले होते. त्यांनी त्यांच्या मुलाखतीत सांगितलेलं आहे काय काय झालं हे.
हं.
जेव्हा राम जन्मभूमीचा आपल्या राम जन्मभूमीचा निकाल दिला सुप्रीम कोर्टानं होणार, तेव्हा ते स्वतः होते.
हो.
त्या दिवशी त्यांना घरात आनंद उत्सव साजरा केला होता आम्ही सगळ्यांनी मिळून. आणि त्या त्यावेळेला ठरलेलं होतं त्यांचं, त्यांना भयंकर आनंद झाला होता.
बरं. पण त्यावेळी असं काय बातम्या आल्या असतील तुमच्यापर्यंत, कारसेवकांना मारलंय, त्याचे फोटोग्राफ्स पडले असतील, पण दादा आले नाहीत, रिटर्न आले नाहीत, असं त्यावेळी भीतीचं काय असं म्हणजे मनात काय जाणवलं होतं?
बाई म्हणून जे येतं ते माझ्याही मनात यायचं, पण त्यावेळेला लहानपणापासून ऐकलेली त्यांची समरगीतं ती मी आठवायची.
हं, हं.
किंवा अक्षरशः खऱ्या शब्दात सांगायचं म्हणलं तर चुडा तुझ्या आयुष्याचा गडे सोनबाई हे जे होतं ना पूर्वी, ते सुद्धा मी आठवायचे ना. असली सगळी गाणी लावायची मी रेडिओवर.
बरं. असा कोणता एक आठवण वगैरे दादा?
चुडा तुझा सावित्रीचा गडे सोनबाई. मग ते जर ते मला आधी पण म्हणायचे, सैनिक जातात ना आपलं रक्षण करतात, त्यावेळेला आपल्याला अभिमान वाटतो त्यांचा, मग आपल्या नवऱ्याचा का वाटत नाही आपल्याला?
हं. असं कुठली आठवण आहे की की तुम्हाला असं भीती वाटली त्या अ, म्हणजे दादा तिकडं आहेत आणि तुमचा संपर्क होत नाही किंवा त्यांचा निरोपच आला नाही आणि दादा माघारी येणार नाहीत असं काय असं वाटत होतं का?
दोन मन माणसाचे असते, एक मन भीत असतं आणि एक मन सावरत असतं. तिथे जेव्हा सगळे आले, आलेच नाही, पिशव्याच आल्यात, ह्यांनी सामान पाठवून दिले, कुठं असतील, काय करत असतील, त्यांच्या सवयी खाय प्यायच्या आपल्याला माहिती असते, आता काय झालं असेल, असे सगळे विचार मनात यायचे. आणि त्यांच्या गुरुंनी पण मला सांगितलं होतं की तू रोज तुळशीला प्रदक्षिण घाल, छोट्या माधवाची पूजा करून मी ते रोज घालायचे. आणि माझ्या मुलीच्या सगळ्या मैत्रिणी मला एकटं पडूच द्यायचं नाही, सगळ्या भरपूर यायच्या घरी. आणि माझी धाकटी मुलगी आणि मी एकदा आम्ही अर्ध्यावरती डाव मोडला, रेडिओवर गाणं लागलं, त्यावेळेला मी खूप हळवी झाले होते.
हं. बरं.
मी आणि माझी छोटी मुलगीच होतो फक्त तेव्हा घरात, आणि खूप हळवी झालते तेवढ्यापुरती, पण ते तेवढ्यापुरतंच. मला आतलं मन सिक्स सेन्स जे आपला असतो तो सांगत होता की त्यांना काही होणार नाही आणि ते परत येणार. आणि त्याचा मला आज इतकं मनापासून आनंद होतोय की आज राम जन्मभूमीत
साक्षात प्रभू राम येणार.
सर प्रभू राम परत आलेले आहेत, सगळ्यासाठी खुले झालेले आहेत आणि त्याचा भयंकर आनंद आहे. आमच्या घरात सण आहे सगळीकडं.
दादा जेलमध्ये होते त्यावेळी काय आठवणी आहेत का?
दादानी आल्यावर आम्हाला बऱ्याच आठवणी सांगितल्या, पण दादा जेलमध्ये आहेत हेच आम्हाला ते आल्यावर कळलं होतं.
हं. बरं.
आणि त्यांनी जे तिथनं पत्र लिहिली होती ते दादा परत आल्यावर सात आठ दिवसांनी पोस्टाने आली होती. ती मग नंतर आम्ही वाचली आणि ते मला त्यांनी आयुष्यात लिहिलेलं पहिलं पत्र होतं. कारण आम्ही कुठं पत्र लिहाय इतके दिवस आम्ही जातच नव्हतो कुठं, त्यांच्याबरोबर मी सगळीकडे असायचे.
दादांनी कोणत्या आठवणी सांगितल्या होत्या त्या? म्हणजे एकंदरीत राम जन्मभूमी आंदोलनात दादा गेले, त्यानंतर तुमच्याशी गप्पा मारत असतील हे, त्यावेळी काय त्या आठवणी होत्या?
हं. त्यांनी सांगितलं जेल म्हणजे काय होता, शाळा, त्यात सोडलेले, दरवाजाला एवढी मोठी कुलपं लावलेली, बाहेर पहारेकरी बसलेले आणि खायला नसायचं काही. मग एकदा दादाने ते कुलूपच तोडलं जेलचं, बाहेर पळाले. हे सगळे सेवक त्यांना म्हणायला लागले, अहो असं करू नका, आम-, तुमच्याबरोबर आम्हालाही त्रास होईल त्या सगळ्या गोष्टींचा. इथं सुद्धा त्यांचं ते धारिष्ट, माझं खरंच त्यांच्यावर निश्चित प्रेम असायचं, कारण त्यांच्या शौर्यावर मी प्रेम केलं होतं, धाडसावर.
पंढरपूरला व्ही पी सिंग आले होते, त्यावेळी त्यांना परत दादांनी सभा उधळण्याचा इशारा दिला होता.
हम्म. हो, दिला होता आणि तो खराही केला होता. मंदिरापाशी हिंदू महासभेनं पंढरपूरच्या आणि काही हिंदुत्व संघटना असतील त्यात जे कार्यकर्ते सगळे होते त्यांनी दर्शनाला व्ही पी सिंगना येऊ दिलं नव्हतं. कडेकोट बंदोबस्त होता, चिटपाखरू सुद्धा फिरणार नाही असं मंदिराभोवती वातावरण होतं आणि ते आले नाहीत. परस्पर अंबाबाई पटांगणावर त्यांची सभा झाली आणि त्यावेळेला प्रिकॉशन म्हणून पोलिसांनी यांना आधीच कोण कोण कुठले कुठले माणसं त्यांना माहिती होतं, त्यात ह्यांना पण जेलमध्ये ठेवलं होतं, पण ते तिथनं पळून जाऊन सभा उधळायच्या तिथं गेले होते, सभेच्या तिथं पोहोचले.
विरोध करणार आहेत. बरं. उद्या राम म्हणजे साक्षात प्रभू राम अ, रामाचं उद्या हे होतं, प्रतिष्ठापना होती अयोध्येत.
हं. हं.
आज दादा असते तर काय वाटलं असतं काय?
खूप आनंद झाला असता आणि आमच्या कुटुंबाच्या सगळ्या डोळ्यातनं ते बघतायत असा माझा विश्वास आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.